नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अकोट जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 2215 क्विंटलची, किमान दर आहे 7250 रुपये, कमाल दर आहे 7955 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2300 क्विंटलची, किमान दर आहे 7250 रुपये, कमाल दर आहे 7430 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती मानवत जात लोकल, आवक आलेली 2800 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7605 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 7480 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक 55 क्विंटल, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे AKH4 लांब स्टेपल, आवक आलेली 237 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. धन्यवाद.